कोणे काळी वाचा फुटेल त्याला, देव दाखवील ऐसा भेटेल कोण गुरु, त्याचे उपकारू माझे माथा. नामा म्हणे देव हृदयी दाखवीला, उपकार केला खेचराने. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू पांडुरंगा करू
आ दुसरे चरण संताची आ
दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताची आ
दुसरे
कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंगा करू प्रथम नमन. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता आत्ता माझ्या भावा अंतराय नको देवाले भागातीच करीतो, तुझेच नाम उच्चारितो. ज्या संगतीने विराग झाला मनोदरीचा जडभार गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, ऐसा जयाने उपकार केला. विसरू कसा मी सद्गुरुला, अभय माझ्या हृदयात आहे, ज्यानेच माझे मजहित केले, ऐसा जयाने उपकार केला, विसरू कसा मी सद्गुरुला. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा,
करुणा कराया दया, करुणा कराया दयाळा, हे करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा, करुणा कर दयाळा, आ करुणा कर दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, आ झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळ तुमचा अनुग्रह.
ए ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभला, पावन झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो अचने, एका भाविका एका जनार्दनी, तुमचा दास त्याची आस पुरवावी प्रस्तुत प्राप्त. आणि कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग पंढरीश परमात्म्याचे लाडके भक्त नामदेवराय आणि यांचा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
आज या तुमच्या पवित्र पावनभूमीमध्ये ज्या संतांच्या कृपाप्रसादाने अखंड ज्ञानयज्ञ, अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यातील दुसऱ्या दिवसाची जी सेवा आहे माळ चिंचोरे या पवित्र पावनभूमीमध्ये माझ्यासारख्या पामाराला करण्याचा योगाला मी माझं परमभाग्य समजतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
नामदेवराय देवाची, जीवाची आणि संतांची ह्या त्रिवेणी संगमाचा मेळ घालून दिला ना अभंग आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
नामदेवराय सांगतात प्रत्येक जीवाला गरज आहे सुखाची. कशाची गरज आहे तुम्हाला आपल्याला? का हा जो ज्ञानयज्ञ ज्या महात्म्यांनी ज्या परिश्रमामधून ज्या प्रयत्नातून चालू केला, घरी झोप येत नव्हती म्हणून चालू केला का ज्या सुखाच्या शोधामध्ये तुम्ही आपण ह्या दृश्य जगतामध्ये पळतोय ते सुख तुमच्या आपल्या पदरामध्ये पडायला पाहिजे म्हणून केला? बाबा प्रत्येक जीवाला गरज आहे सुखाची. ज्या ठिकाणी आपण त्या सुखाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो, अनुभवण्याचा प्रयत्न करतो, तिथं काय आपल्याला सुख मिळत
नाही,
का मिळत नाही?
तिथं सुख नाही ना
कारण जिथं सुख शोधतो, माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की हे संसाररूपी जो वृक्ष आहे त्याची मुळं कशी आहेत?
दुःखाचे
उलटी आहेत. कशी आहेत? उलटी. आणि त्या संसाररूपी वृक्षाचे जे मुळं आहेत ती उलटी असल्यामुळे ते पांगतच चाललंय. काय होत चाललंय? म्हणून जीव काय कुठं स्थिर थांबायला तयार का? थांबलो आपण बाबा, थांबलो. आणि थांबलो जर असतो रे बाबा तर आपल्याला आलेला सुखाचा अनुभव, संतांना आलेला सुखाचा अनुभव तो इतरांना देण्याचा आपण काय केला असता?
प्रयत्न.
पण तसं काही होत. आज हे जे व्यासपीठ जर सोडलं रे बाबा, बाकीचे सगळे व्यासपीठच महाराज करमणुकीसाठी आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
नामदेवरायाच्या जर जीवनातला विचार केला, नामदेवराय सांगतात देव म्हणता म्हणता शिनले माझे.
मन
आणि तुम्ही आपण सुद्धा देवाच्या म्हणजे सुखाच्या शोधामध्ये आहेतच. देवाचं मूळ अधिष्ठान आहे सुख, आणि ते सुख जीवाला स्वतंत्र प्राप्त करता येत नाही, म्हणून त्या जीवाला मार्गदर्शन करणारे कोण आहेत तर संत आहेत. आणि जर बाबा नामदेवरायांना जर ते सुख मिळालं असतं तर नामदेवरायांना विसोबा खेचरांकडे जाण्याची गरज पडली असती का? व्यवहारामध्ये जर विचार केला तुम्ही आपण, गावची लोक जेवतात म्हणून तुमच्या गावामध्ये जेवतात का तुम्हाला भूक लागल्यावरतीच तुम्ही जेवता बाबा? का असं आहे बा, गावच्या लोक जेवतात आणि आम्हाला भूकही नाही तरी बाबा आम्ही जेवतो, असं आहे का? आहे तसं? कधी लागल्यानंतर, काय लागल्यानंतर जेवतो. बरं, आता भूक लागल्यानंतर जेवतो, जेवणाचं कितीही वर्णन केलं, कशाचं कशाचं किती दिवसांनी भूक पूर्ण किती दिवसांनी होईल? भूक जेवणाचं वर्णन केल्यानंतर तुमच्या गावामध्ये बाबा किती दिवसांनी भूक जाते? जाणारच नाही. का बरं? तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? बोलाचाच भात बोलाचीच कढी,
बोलाचाच भात बोलाची कडी,
बोलाचाच भात बोलाचीच कढी,
बोलाचाची भात बोलाची कडी,
जेवूनिया कोण तृप्त झाला.
कोण तृप्त झाला, कोण तृप्त झाला.
कोण
वर्णनाने काही आतापर्यंत बाबा कोणाचं पोट भरलेलं नाही, उद्याही भरणार. त्याच्यासाठी काय करावं लागेल? जेवण, तेव्हा तृप्ती. मग आता देव शोधायला तुम्ही आपण निघलो. काय शोधायला निघलो? कोण शोधायला निघलो आपण? आणि कोणाला शोधायला निघला? देव कोणाला शोधायला निघला? किंवा आपण कोणाला शोधायला निघलो? आपण देवाला शोधायला निघलो, पण आपलीच ओळख आपल्याला नाही. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आहे मी हा कोण करावा विचार, आहे मी हा कोण करावा विचार,
आहे कोण करावा विचार, आहे कोण करावा विचार.
मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा, ए मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
माऊली ज्ञानोबाराय सांगतात की मी कोण आहे याचा विचार कधी आपण तुम्ही आपण करत, आपण जगाचे विचार करण्यामध्ये आणि दृश्याचा विचार करण्यामध्ये अंतर्मुख असलेला जो जीव आहे तो बहिर्मुख झाला बाबा. आणि खोट्या सुखाच्या पाठीमागं तुम्ही आपण पळतो. आता तुमच्याकडे जर परीक्षण करत असतील बाबा, परीक्षण तर सोन्याचं करतात का बेंटॅक्सचं करतात? कोणाचं करतात महाराज? का परीक्षण करतच नाही? सोनं जर तुम्ही विकायला गेले किंवा घ्यायला गेले, सोनार पाहून सोनं घेता का त्याचं परीक्षण करून सोनं घेता? काय करून घेता? का असा आहे बुवा एखादा सोनार ओळखीचा आहे तुमच्या आणि तुम्ही त्याला चार लाख पाच लाख रुपये दिले आणि त्यांना सांगितलं पाच लाख रुपयाचं मला सोनं द्या, बघायची काही गरज नाही. त्याने तुम्हाला बेंटॅक्स पिशवीमध्ये दिलं आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघितल्यानंतर एक जणाने सांगितलं फार चमकतंय म्हणे. काय काय चमकतंय? मग तुमच्या मित्राने म्हणे टाक चुलीमध्ये. कशाला चुलीमध्ये कशाला टाक म्हणे? तुम्ही म्हणता पाच लाख रुपयाचं सोनं आणलं, तुला आनंद नाही झाला तो सोडून दे भाग, पण मी जे सोनं आणलंय त्याच्याविषयी तू वाईट तरी बोलायचं. तो म्हणतो याच्यामध्ये वाईटाचा काही विषय येत का रे? खरं खरं जे सोनं आहे त्याला कितीही वेळा तुम्ही अग्नीमध्ये टाकलं रे बाबा, त्याचा काय होत नाही कलर, काय त्याचा जो मूळ कलर आहे तो मूळ कलर कधी उडतो का? कोणाचा? सोन्याचं चाललंय आपलं. कोणाचं? आपलं नाही चाललं आणि आपल्याला काही घेणं देणंही नाही सोन्याची. कोणाचं चाललंय? कुठल्या सोन्याचं? तर जे तुम्ही आपण गळ्यात घालून फिरतो त्या सोन्याचं चाललंय. कारण की अशी वस्तुस्थिती अशी आहे, हे जे परीक्षण आहे हे पूर्वी होतं, आजही आहे आणि पुढेही. का बदल होईल काही? चंद्र बदलला नाही, सूर्य बदलला नाही, आकाश बदललं नाही, प्रकाश बदलला नाही, वायू बदलला नाही, आहे तसंच आहे. फक्त तुमच्या आपली विचारवृत्ती काय झाली का? तर तुम्ही आपण बहिर्मुख झालो. तुमच्याकडे पहा, घास लावतात तुमच्याकडे, काय लावतात? आणि त्याच्यावरती एक वेल येतो पहा, कशावरती? काय म्हणतात त्याला भाऊ?
म्हणजे तुमचं आणि आमचं सारखं आहे, वेगळं. मग तो अमरवेल कशाच्या जीवावरती येतो? कशाच्या बाबा? आणि कोणाला झाकतो? कशाच्या जीवावरती आला आणि कोणाला झाकलंय? कोणी? घासाचं चाललंय आपलं, आपलं चाललं नाहीतर लोक उद्या कमी होऊन जातील कीर्तनाला. कारण की एक गोष्ट अशी आहे, अमरवेल येतो घासाच्या जीवावरती आणि झाकतो कोणाला? ही पंचमहाभूताची जी प्रकृती आहे ही ज्या सत्तेने वाढते, चालते, बोलते, पाहते, ऐकते, त्यालाच विसरला आणि चिटकून बसला. तुमच्याकडे दोन प्रकारचे नारळ असतील, एक ओला नारळ असतो पहा आणि एक कसा असतो गुडगुड्या, म्हणजे कवटीला सोडलेला. आणि एकाने काय पकडलंय? कोणी कोणी पकडली? नारळाने काय पकडली बाबा? मग किती नारळाच्या कवट्या सुटल्या? सात दिवसामध्ये उद्धार होण्यासाठी कीर्तन ठेवता ना इथं? कशासाठी ठेवता? उद्धार होण्यासाठी का करमणूक? करमणुकीचे साधन आहे डबड्यामध्ये भरपूर आहेत. अरे वृत्ती बहिर्मुख झाली, ते अंतर्मुख जर झाली नाही बाबा, आणि कितीही दिवस इथे येऊन सप्ते घातले तर त्याचा काही उद्धार होणार? नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, तिकडे गेले वारे, इकडून तिकडे गेले.
इकडून तिकडे गेले इकडून तिकडे गेले नळी गेले सोनारे इकडून
इकडून तिकडे गेले वारे, इकडून तिकडे गेले वारे.
काय फुंकली सोनाराने? इकडून ऐकलं आणि इकडून. आता कार्यक्रम संपला, कपडे झटकले, तुम्ही तिकडं का स्थिर होत नाही तुम्ही? आपण का शांत होत नाही? का समाधान लाभत नाही? आणि न लागण्यासाठी तुम्ही आपण का प्रयत्न करत नाही? बारकाईने जर विचार केला, ज्या माऊली ज्ञानोबारायांची ही पवित्र भूमी आहे, जिथं त्यांनी वेद भाषा जगाशी कळेना म्हणून दयाली नारायणा, सर्वसामान्य जड जीवाला जीव ब्रह्माचा मुद्दा कळायला पाहिजे, संतांची कृपा व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी काय बोलून घेतला? किती पायाचा रेडा बोलवला ना माऊलीने, किती पायाचा तो बोलला. आणि इथं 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 नाही, इथं नाही बोलत का तुम्ही? आपण कोणाच्या कृपेने बोलतो?
कोण बोलाविते हरिविना, कोण बोलाविते हरिविना, चाले शरीर कोणाची आशा, कोण बोलविते हरिविना, कोण बोलविते हरिविना, कोण बोलविते हरिविना.
महाराजांनी सुंदर असं प्रमाण दिलं की चाले हे कोणाची या. आता महत्व कशाला आहे तुमच्याकडे? महत्व बाबा सत्तेला आहे का बिगर सत्तेला आहे? म्हणजे कुठलाही व्यक्ती असू द्या, वादी असू द्या किंवा प्रतिवादी असू द्या, पण त्याला किंमत कशामुळे? आणि ह्या देहाला किंमत कशामुळे? कशामुळे? तर सत्तेमुळे, त्या आत्मसत्तेमुळे. मौली ज्ञानोबारायांनी जर बारकाईने विचार केला तर ज्या वेळेला निवृत्तीनाथांनी त्यांना जी अखंड सत्ता आहे आणि अखंड सत्तेचं ज्ञान ज्या वेळेला निवृत्तीनाथाच्या कृपेने त्यांना मिळालं त्यावेळेला त्यांची धर्मक्रांती झाली. कधी झाली? मग आज बारकाईने जर विचार केला, साडेसातशे वर्षापूर्वी जर गुळ खाल्ला तर आंबट लागत होता का बाबा? आणि आज मग इथं येण्याचं जे कारण आहे तुमचं आपलं, तर त्या सुखाच्या शोधा.